प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिष्य पेत्र कोण? पेत्रचे मूळ नाव शिमोन होते. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला नाव दिले पेत्र, ज्याचा अर्थ आहे खडक किंवा दगड. मत्तय 16 अध्याय 18 वचन. तो गालिल प्रदेशातील मच्छीमार होता आणि येशूने त्याला माणसांना पकडणारा मच्छीमार बनवले. मत्तय 4 अध्याय 19 वचन. तो येशूचा एक मुख्य शिष्य आणि नंतर प्रेषितांमध्ये अग्रेसर नेता बनला. पेत्राचे काही विशेष कार्य. 1. येशूला ओळखणारा पहिला शिष्य म्हणता येईल. त्याने कबूल केले, तू ख्रिस्त आहेस, जिवंत देवाचा पुत्र. मत्तय 16 अध्याय 16 वचन. 2. येशूचा नकार दिला. येशूच्या अटकेच्या रात्री त्याने 3 वेळा येशूला नाकारले, पण नंतर पश्चाताप केला. 3. पेंटेकोस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याने परिपूर्ण होऊन त्याने लोकांपुढे सामर्थ्याने प्रचार केला. प्रेषितांची कृत्ये 2 अध्याय. 4. अनेक चमत्कार आणि उपदेश येशूच्या नावाने केले. पेत्र रोम शहरात गेला आणि तिथे ख्रिस्तासाठी क्रुसावर खिळला गेला. परंपरेनुसार त्याने स्वतःला उलटा क्रुसावर खिळवून घेण्याची विनंती केली, कारण तो येशूप्रमाणे मरायला स्वतःला पात्र मानत नव्हता. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.